हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मागच्या वेळेस जेव्हा आम्ही मैत्रिणी मिळून ताडोबाचं जंगल बघायला गेलो तेव्हा आम्ही हेमलकसा डॉक्टर प्रकाश आमटे यांच्याही प्रकल्पाला भेट दिली होती आणि तो तुम्ही ताडोबाचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. तसंच प्रकाश वाटा डॉक्टर प्रकाश आमटे यांचं हे पुस्तक माझं आत्ताच वाचून झालं आणि मी म्हटलं चला हा एक खूप सुंदर छान अनुभव जो मी घेतला हे पुस्तक वाचून खूप माझ्याच दृष्टीने मी काही ना काही माझी माझे नियम आखून घेतलेत माझ्यासाठी आणि या पुस्तकाने नक्कीच माझ्या स्वभावात वर्तवणुकीत फरक पडेल असं हे पुस्तक आहे. तर त्याच्या त्या बाबतीत म्हटलं चला आज जरा तुमच्याशी बोलूयात. हे पुस्तक जवळजवळ एकशे पंचावन्न पानांचं आहे आणि मुखपृष्ठ बघा किती छान साधं सिंपल आणि मस्त बनवले, अर्थपूर्ण बनवले. आणि मी स्वतः भेटली डॉक्टर प्रकाश आमटेंना, इतके साधे सिंपल आणि छान हसतमुख जसे ह्याच्यात दिसत आहेत ना तसेच त्यांची हसण्याची वगैरे पद्धत. आणि मी पाठच्या बाजूला बाबा आमटे आणि त्यांच्या आई यांच्याबरोबरचा आणि मंदा ताई यांच्याबरोबरचा हा फोटो दिलेला आहे. त्याच्यानंतर आत त्यांनी अनुक्रमानिका जवळजवळ पंधरा एक गोष्टी रूपाने त्यांनी लिहिलेलं आहे. जसं दाखवते तुम्हाला, हे बघा असे चॅप्टर त्यांनी केलेले आहे. त्याच्यात मॅगसेसेचा आनंद, आनंदवनातले दिवस, आनंदवनाबाहेरच्या जगात, मुक्काम हेमलकसा, अखेर हेमलकसाने स्वीकारलं, कसोटीचे प्रसंग, विस्तारती वैद्यकीय सेवा, जीवावरचे प्रसंग, शाळेची सुरुवात, अनोखे प्रयोग, प्राण्यांचं गोकुळ, पुढची पिढी, समाजमान्यता, जगन्नाथाचा रथ आणि समारोप असे त्यांनी ह्या चॅप्टरद्वारे सगळं त्यांनी आजपर्यंत जे काम केलं याच्याबद्दल खूप छान व्यवस्थित विस्तृत माहिती दिलेली आहे. आणि पुस्तक एकदा हातात घेतलं ना की ते ठेवावंसंच वाटत नाही. तर या पुस्तकातलं पुस्तकाबद्दल मी आपलं थोडंफार तुम्हाला सांगते की हेमलकसा येथील madiya गोंड हे आदिवासी लोक यांच्यासाठी यांनी तिकडे हेमलकसाला जाऊन काम सुरू केलं आणि खूप त्यांनी इतके त्याच्यात काय काय प्रसंग दिले. ते म्हणतात की मी डॉक्टर होतो त्यामुळे मला अशी सुरुवात करायची होती की मी डॉक्टरी सेवा त्यांना मिळाव्या म्हणून, कारण पूर्ण जगात काय चालू आहे याच्याशी अगदी त्यांचा काही त्या लोकांचा संबंध नसायचा आणि त्यांचेच त्यांचे नियम कायदे असायचे, त्यानुसार ते जगायचे. तर तिथे त्यांनी आरोग्यसेवा सुरुवातीला सुरू केली आणि त्याच्यातही त्यांनी कसे काय दिवस काढलेले आहेत ना या पुस्तकात दिलं आहे. आता मी ते सांगण्यापेक्षा तुम्हाला जी अगदी एक विनंती आहे तुम्हाला की नक्की हे पुस्तक घ्या, वाचा आणि त्याच्यात तुम्हाला फार विस्तृतपणे समजेल की जसं त्यांनी एक एक चॅप्टर दिले आहे त्याच्यात त्यांनी सगळी माहिती विस्तृतपणे सांगितली आहे त्यानुसार की बाबा ह्यांनी तिथे जाऊन कशी कशा परिस्थितीत काम केलं आहे, त्याच्यानंतर आदिवासी लोकं त्यांना कशी ॲप्रोच झाली आणि हे सगळं इतकं विस्तृतपणे दिलं आहे. आणि जसं यांच्या कामाचं कामाचं स्वरूप त्यांना समजलं की ह्या लोकांपासून आपल्याला काहीच धोका नाही आहे, तेव्हा ती लोकं पुढे आली आहे, त्यांनी आरोग्य सेवा घेतल्या, त्याच्यानंतर त्यांचा जो विश्वास बसला, त्याच्यानंतर डॉक्टर प्रकाश आमटे सांगतात की फक्त डॉक्टर इलाज करण्याच्याच हेतूने आम्ही पुढे आलो होतो यांची सेवा करण्यासाठी, परंतु ते काम करता करता लक्षात आलं की शिक्षणाचा अभाव, त्याच्यानंतर त्या लोकांची जीवनपद्धती अतिशय चुकीची, शेतीचं उत्पन्न ते घेत नाहीत, का तर शेतीवर नांगर कसा चालवायचा, ती धरणी माता आहे, आईचं रूप आहे तिला ती, तर आणि अशा खूप समस्या, त्यांचे इन अंतर्गत प्रॉब्लेम, भांडाभांडी, काही त्यांचे प्रॉब्लेम्स होते ते सॉल्व, असं त्यांनी स्टेप बाय स्टेप म्हणजे आरोग्यसेवेची सुरुवात केली. त्याच्यानंतर मुख्य त्यांना गरज वाटली ती शिक्षणासाठी, त्यासाठी त्यांनी खूप पुढाकार घेऊन आज बघितलं ना, एवढी मोठी शाळा, एवढी मोठी, एवढे सातशे आठशे मुलं, आणि आता जवळजवळ किती वर्ष यांचा हा बाबा आमटेंचं तर आनंदवनापासून हे जे चाललेले कार्य आता ह्याला एवढी वर्ष झाली आणि त्याच्यामध्ये ही इतकी मुलं शिकून मोठी झाली आहेत, बाहेर गेली आहेत, आणि तो सगळा तर वेगळाच आहे मुद्दा. पण या प्र या पुस्तकाच्या बाबतीत म्हणाल तर कशी त्यांनी ती सुरुवात केली, त्याच्यानंतर शेतीचे प्रयोग, ते सांगतात डॉक्टरीशिवाय मला काहीच माहीत नव्हतं, पण मेकॅनिकपासून मोटर दुरुस्त करण्यापासून शेती, त्यांचं प्राण्यांचं संगोपन, हे सगळं वाचून शिकून शिकून मी आणि माझ्या टीमने हे पुढे घेतलं, पुढे सगळ्यांना दाखवलं. आणि त्याच्यात त्यांनी जसं आरोग्यसेवा, त्याच्यानंतर शिक्षण, शेती आणि विविध उद्योग जी तिथे उपलब्ध गोष्टी आहेत त्याच्यावरून कसे करू शकतात, आपलं उत्पन्न कसं वाढवू शकतात, त्याच्यानंतर बाहेरील व्यापाऱ्यांकडून तिथल्या आदिवासींची कशी पिळवणूक व्हायची, त्याच्यातून त्यांची सुटका, आणि हे अशा सगळ्या गोष्टी त्यांनी इतक्या छान पार पाडल्या. अर्थात ते काही इझी नव्हतंच, पुस्तक वाचल्यावर अगदी तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल, अजिबात इझी नव्हतं, परंतु त्यांनी ते विडा उचलला होता. ते म्हणतात की त्यांचे आई वडील, जसे वडील त्यांचे श्रीमंत कुटुंबातले होते, आई सोळं वोळं पाळणाऱ्या कुटुंबातली होती, तरी त्यांनी हे सगळं शि स्वीकारलं आणि समाजासाठी, कुष्ठरोगांसाठी, गरीब आदिवासींसाठी हे सगळं केलं. तर तसंच ते म्हणाले आम्हीसुद्धा ते बघून बघून आम्हाला कोणीच फोर्स नाही केला, विकास आणि मी, आम्ही दोन भावंड, आम्हाला अजिबात कोणी फोर्स नाही केला, पण आम आम्ही आनंदाने ह्या क्षेत्रात उतरलो आणि पुढे हे कार्य केलं. त्यात ते स्वतः अगदी अजिबात कुठेच त्यांनी स्वतःचं कौतुक किंवा मला डोनेशन द्या वगैरे हे असं काहीच प्रकार त्यांनी तिथे बोललेले नाही, पुस्तकात काही त्यांनी मेन्शन नाही केलेलं आहे, पण आवर्जून सगळीकडे त्यांनी आपल्या माझ्या आमच्याबरोबर.
आमच्याबरोबर जे सगळे मंडळी काम करत होते त्यांचा उल्लेख त्यांनी प्रकर्षाने केला आहे की चला आमच्या आईवडिलांनी हे काम केलं म्हणून आम्ही करत आहोत, परंतु आमच्याबरोबर जोडले गेलेली जी लोकं अशी होती की त्यांनी हे काम कधीच केलेलं नव्हतं आणि तरी ते ह्या क्षेत्रात उतरले आणि खूप मोठा सपोर्ट केला आणि हे सगळं निभावून नेलं. आरोग्य सेवांच्या बाबतीत ते तर म्हणतात की तिथे किती वर्ष एक तर लाईट लाईटची सोय नाही, पाण्याची सोय नाही, कुठून कुठून पाणी आणायला लागायचं, ते साठवायला लागायचं आणि लाईट ऑपरेशन काय म्हणतात
रॉकेलच्या.
दिव्यामध्ये त्यांनी केलेलं आहे. ॲनेस्थेशिया हा प्रकार नव्हता, तरी त्या आदिवासी लोकांमध्ये एवढी सहनशीलता होती की त्यांचे काही मेडिकली प्रॉब्लेम असायचे तर विदाऊट ॲनेस्थेशिया देऊन ते पूर्ण झालेले आहेत, सक्सेस झालेले आहेत. आणि त्यांचं तेच म्हणणं की ह्या लोकांनी, आदिवासी लोकांनी इतकं हे आयुष्य भयंकर वाईट परिस्थितीत काढले, त्यापेक्षा आपण खूप चांगले काही ना काही दिवस बघितलेत, तर नक्कीच आपण यांना मदत करावी आणि हे ते आता सध्या ज्या परिस्थितीत राहत आहेत त्याच्यातून त्यांना बाहेर काढायचं म्हणून त्यांनी हे अगदी आरोग्यसेवाबरोबर बाकीचे प्रकल्प, बाकीच्याही सुखसोयी दिल्या, त्यांना उत्तेजन दिलं काही ना काही उद्योग करण्यासाठी. आणि आज बघायला गेलं तर त्यांची आदिवासींची मुलं खूप आहेत की खूप मोठ्या मोठ्या पदावर आहेत, शिकलेली आहेत आणि त्यांच्या बाबतीतही ते आनंदाने एवढंच म्हणतात की काही काही मुलं आमच्याशी जोडली गेली आहेत, काही काही नाही जोडली गेली आहेत आणि आम्ही त्यांना कधी फोर्ससुद्धा नाही केला की नाही आमच्याच बरोबर जोडा तुम्ही, पण म्हणे नाही, ते आज ना उद्या ते त्यांची पुढची पिढी कशी ना कशी करत आम्हाला मदत होईलच असं त्यांचा एवढा विश्वास आहे. आणि त्यांचं एक वाक्य मला याचं खूप छान वाटलं की इतकी वर्ष त्या लोकांनी अशी भयंकर परिस्थिती काढली आहे, तर आता त्यांना आर्थिक सुबत्तेत राहण्याची इच्छा आहे किंवा जे पण ते म्हणजे प्रकल्पाशिवाय ते जिथे जिथे कुठे राहत आहेत आणि आपलं व्यवस्थित कार्य करतायत तर तो पण त्यांचा अधिकार आहे की आत्तापर्यंत त्यांनी आर्थिक सुबत्ता काहीच बघितली नव्हती, ती त्यांनी बघित बघावी आणि त्यांचं आयुष्य खूप छान जगावं. बाहेरील व्यापाऱ्यांकडून त्यांची आदिवासींची पिळ पिळवणूक व्हायची, ती कशी शिक्षणामुळे किंवा त्यांना जागृत केलं त्याच्यामुळे त्यांनी त्यांची ती पिळवणूक थांबली. आणि शेतीचं मी मगाशी म्हटलं तसं त्यांना वाटायचं की नाही, जे हातानेच आपण पेरू करू, पेरू जमिनीमध्ये मध्ये शेतीमध्ये धान्य, तिथे म्हणजे काय तांदूळच पिकतो जास्त आणि मोहाचं फूल त्याच्याने दारूही बनते आणि मोहाचं फूल त्याची भाकरी करतात. तिथे कुपोषण खूप, कारण अन्नच नाही मिळत, अन्नाचा तुटव तुटवडा प्रत्येकजण म्हणजे मुलगा जे मूल जन्माला येतं ते थोडं मोठं झालं की त्याने आपलं आपलं कमवायचं, कमवायचं इन the sense जे पण काम आहे ते करायचं, त्याने आपलं अन्न शोधून आणायचं, खायचं आणि मोठं व्हायचं. आणि त्या एरियामध्ये प्राण्यांचं प्राण्यांचाही त्यांनी एक खूप छान चॅप्टर ह्याच्यात दिलं आहे. तर त्याच्यात सांगताना ते म्हणता म्हणाले की प्राण्यांच्या बाबतीत तिथे तिथलं जे आदिवासींचं जीवन होतं की हे असं शेती नाही करायची, कारण धरणी माता नांगरवर नांगर नाही फिरवायचं, ती आपली आई आहे. पण त्यांना पटवून दिलं की नाही, हेच तिचं मूळ काम आहे, ह्याच्यानेच ती शेती फुलली की ती आनंदित होते. आणि हे सगळं त्यांना सांगून तिथे न त्यांनी शेती पण जे तिथे ये ये येऊ शकत होतं धान्य ते शिकवलं आणि पुढे त्याच्या बाबतीतही ते प्रगत झाले. तिथे स्वतःचं अन्न स्वतःनेच तयार करायचं. ती मुख्य अन्न म्हणजे काय की हे मोहाचं फूल आहे, त्याची भाकरी करतात, त्याच्यानंतर भात शेती आणि तिथे एकतर अन्न पदार्थ खूप कमी, शिकार करून म्हणजे मुंग्या, त्याच्यानंतर डोंगळे, मुंग्या, पशु पक्षी सगळीच ते अन्न शिजवून खात होते. त्याच्यात त्यांनी दिलं आहे की मुंग्यांची चटणी, अरे बापरे, ते असं आपण त्याला काय आता हसू शकत नाही किंवा असं किळसही करू शकत नाही, कारण आदिवासींचं जीवन हे कुठल्या प्रकारचं हे आता पुस्तक वाचून खूप बऱ्यापैकी समजलं की जिथे काहीच प्रगत मधला प्र पण नाही आहे शब्द त्या एरियामध्ये, तिथलं जीवन कसं असेल ते. आदिवासी लोक हे पक्षी प्राणी मारूनच उदरनिर्वाह करायचे म्हणताना तिथे अक्षरशः पक्षी प्राणी अजिबात उरले नाही अशी कंडिशन आली. आणि आता पण आम्ही गेलो होतो ना, आम्हाला असं वाटायचंच की अरे इतकं इथे जंगल आहे, बांबूचं जंगल दिसते, काहीच पण पक्षी प्राणी, प्राण्यांचं तरी ठीक आहे चला काही काही एरियांमध्ये त्यांनी स संवर्धन केलं आहे म्हणून दिसत आहेत, पण पक्षी अजिबात दिसत नाही. तर त्याचं मागे आता कारण पुस्तक वाचून समजलं की पक्षी ठेवलेच नाही त्यांनी, कारण सगळेच मारून टाकले, मग तर पक्षी नवीन येणार तरी कुठून. बरोबर आहे. पण जेव्हा प्रकल्पाशी आणि डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या टीमशी त्यांचा संबंध आला आदिवासींचा, त्याच्यानंतर त्यांनी त्यांची कशी कशी प्रगती झाली हे सगळं हे खूप छान विस्तृतपणे सांगितलं आहे. आणि परत तोच मुद्दा की डॉक्टर प्रकाश आमटे हे स्वतःकडे अजिबात क्रेडिट घेत नाही. ते म्हणतात की माझ्याबरोबर माझी टीम होती आणि या लोकांनी मला, आदिवासी लोकांनी सपोर्ट केला म्हणून मी इथपर्यंत पोचलो. आणि बाकी तर त्यांचे पुरस्कार वगैरे काय त्यांना मान सन्मान मिळाले ते सगळ्यांचे, त्या सगळ्याचा उल्लेख पुस्तकात आहेच. आणि एक फार मला मोठी गोष्ट म्हणजे अगदी आनंदाने सांगायची इच्छा अशी आहे की आमच्या धुळ्याचे डॉक्टर जगन्नाथ वाणी यांचा त्यांच्याशी संपर्क आला आणि त्यांच्या मार्फत त्यांना खूप मदत झाली. तर ते पण त्यांनी खूप छान पद्धतीने त्यांना कशा देशातून देशाच्या बाहेरूनही कशा मदती झाल्या ते पण त्याच्यात लिहिलं आहे. आणि त्यामुळे आम्हाला असं काय म्हणतात ना, आमची मान ताठ होती. आणि आम्ही त्या दिवशी, ज्या दिवशी आम्ही गेलो, प्रकाश आमटे आणि मंदाताईंची भेट घेतली, त्यांच्या hemalkasaच्या प्रकल्पावर गेलो, त्या दिवशी आम्ही धुळ्याचे तीन ग्रुप आलो होतो. तीन म्हणजे आम्ही शाळेतल्या मैत्रिणी होतो. आमचा एक ग्रुप, एक चार जणांची एक फॅमिली होती आणि एक तीन जणांची फॅमिली. आम्ही खुद्द धुळ्यातले आणि ती दोन कुटुंब होती ते धुळ्याच्या आजूबाजूचे होते. पण ते असं आम्हाला सांगितलं तर ते पण इतके खुश झाले, अरे वा म्हणे सगळे धुळेकर का, धुळ्याशी आमचा खूप चांगला संबंध आहे. आणि डॉक्टर जगन्नाथ वाणी यांच्याबद्दल मी आधी पण मला माहिती होती आणि या पुस्तकाद्वारे अजून ती माहिती मिळाली आणि एकदम असं प्राऊड फील झालं की चला अरे आमच्या धुळ्याचे लोक असं. आणि त्या दिवशीचं जे वातावरण होतं ना, त्यांनी गार्डनच्या गार्डनमध्ये झाडाखाली ते बसले दोघं जण आणि आम्हाला खुर्च्या टाकून दिल्या होत्या. समोर आम्ही असे सगळे बसलो होतो आणि त्यांच्याशी ते बोलताना इतकं छान वाटत होतं ना. आणि असं त्यांच्याशी बोलताना ते तर एक ते शांतपणे साधं सिंपल असे शांतपणे बोलतात. आणि त्यांनी पुस्तकात तेच दिले की मला भाषण करता येत नाही, मला जास्त बोलायला नाही आवडत, फक्त जे माझं काम आहे ते मुकाट्याने करायचं असं. पण त्या दिवशी ते इतके असे खळखळून हसत होते, बोलत होते आणि आम्हाला आणि एकदम जोश चढला होता की अरे तुम तुमचं इतकं धुळ्याबरोबरचं नातं आहे आणि आम्ही धुळ्याचीच लोकं आज आलो आहे. आणि असा हा सगळा प्रवास जो मी अनुभवला तो आणि प्रकाश वाटा या पुस्तकात डॉक्टर प्रकाश आमटे यांनी जे सगळं विस्तृतपणे सांगितले ते एक मला अगदी एकशे एक टक्के खात्री की मी फार जास्त काही त्याबद्दल बोलू नाही शकली. पण आज फक्त अशीच एक विनंती करेन मी की जसं हा आणि मी मध्ये नर्मदा परिक्रमा आणि गोष्ट न नर्मदा लिहायची हे भारतीताई ठाकूर यांचं हे पुस्तक वाचलं होतं. त्याच्यानंतर आता हे पुस्तक वाचलं आहे. तर मला तर हे फार इन्स्पिरेशन पुस्तकं आहेत माझ्यासाठी आणि सतत मी अशी ती डोळ्यासमोरच ठेवते. तर याच्यातून जेवढं मला शिकता आलं, शिकता येईल, अजूनही त्याच्यात मला काही माझ्या दृष्टीने प्रोग्रेस करता येईल माझ्या वागण्यात, बोलण्यात, तर तो मी नक्की करणार आहे. आणि तुम्हालाही शक्य असेल तर ह्या संस्थांना मदत करा. आणि मदत म्हणजे अर्थातच ज्याला शक्य त्यांनी करावी, पण मी म्हणते की पुस्तकं पण ही आपण त्यांच्याकडून विकत घेतली किंवा आपल्याकडे तर ठेवायचीच ही अशी पुस्तकं, प्लस वाढदिवस किंवा काही ना चांगल्या प्रसंगी आपण कोणाला काही ना काही गिफ्ट देतो, तर ही अशी पुस्तकं द्यावी. आणि मी आता हा चंग बांधला आहे की मी हे असंच कोणाला काही ना काही देणार. आणि नक्की समोर पुस्तक दिसलंय म्हणताना माणूस वाचतो आणि अशी काही पुस्तकं असतात ना इन्स्पायरिंग, तर ती बरोबर हातात घेतलीच जातात. कारण मी माझ्यावरून सांगते, मी एवढी अशी पुस्तकं घरात आणते, वाचते, संजूला काही तेवढा वेळ नसतो आणि आता हे जे पुस्तक आहे ते त्यांनी त्यां अगदी हातात घेतलं आणि वाचायलाही सुरुवात केलेली आहे. म्हणजे माझ्या घरातूनच मी सुरुवात केली की ही समोरच असं ठेवायचं अशी पुस्तकं की नाही ती वाचली गेली पाहिजे. आणि प्रत्यक्षात काही ना काही आपल्याकडून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, जसं डॉक्टर प्रकाश आमटे बोलले की प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रकल्पाला खूप जणांची मदत झाली, तसंच आपण सुद्धा काहीतरी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काही कर करू शकत असू तर नक्की करावं. आणि शेवटी परत त्यांनी एक आव्हान केलं आहे की अशी आम्ही ही कामं केली तसे बरेच लोकं पण करतायत, पण तुम्हाला पण जर शक्य होत असेल, तुमच्यातही तशी हिंमत असेल किंवा तसे कलागुण असतील तर नक्की असे खूप आपल्याकडे अजून ठिकाणं आहेत की जिथे काम करण्याची, सर्वसामान्य माणसाने जाऊन काम करण्याची गरज आहे, तिथे नक्कीच जा. एक त्यांचा पॅरेग्राफ मी तुम्हाला वाचून दाखवते. hemalkashaचा प्रकल्प प्रत्यक्षात यावा यासाठी अनेक अनामिक कार्यकर्ते आणि कुष्ठरोगी यांनी आपापल्या यांनी आपल्यातील सर्व शक्ती पणाला लावली. त्यांनी इथे रस्ते खोदण्यासाठी, इमारती उभी करण्यासाठी, विहिरी खोदण्यासाठी अक्षरशः रक्ताचं पाणी केलं. बाबांच्या बरोबर सुरुवातीला जे दहा पंधरा कुष्ठरोगी आले होते त्यांनी हा प्रकल्प उभा करण्यास अतिशय मदत केली आहे. झाडं तोडून, दगडं फोडून रस्ता तयार करणं ही सोपी गोष्ट नाही, ती त्यांनी केली. इथेच विटा तयार केल्या, खिडक्या दरवाजे तयार करून राहायला घरं आणि दवाखाना दवाखाना बांधला. सिमेंट महाग म्हणून चुन्याचा वापर केला. नदीवरून पाणी आणणं, शेतीची कामं करणं, दवाखान्यात हातभार लावणं, प्राण्यांची देखभाल करणं, सगळ्या सगळ्यात त्यांनी मदत त्यांची मदत होती. बाकीच्यांची मदत असली तरी कष्टाच्या बऱ्याचशा कामांचा भार या बऱ्या झालेल्या कुष्ठरोग्यांनी उचलला आणि त्यामुळे या प्रकल्पाला मूर्तच रूप आले. एक उपेक्षित समाजघटकानं madiya गोंड सारख्या दुसऱ्या उपेक्षित लोकांसाठी एवढं काम करणं, त्यांना समाजप्रवाहात आणायला मदत करणं हे उदाहरण विरळच असेल. खरंच आहे की एक दुर्लक्षित गेलेला समाज त्याने दु दुसऱ्या दुर्लक्षित गेलेल्या समाजासाठी काम केलं, पण खरंच आहे त्या, कारण त्या पहिल्या ला कळकळ होती ना की हो हे आपण आपल्यासाठी कोणीतरी केलं आहे म्हणून आपण दुसऱ्यांना करावं काही, ते त्याचं महत्त्व त्यांनी समजून घेतलं आणि हे प्रकल्प हा खूप छान आज काम करतोय. आणि माझ्या परीने मी हे खूप छान सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तरी माझ्याकडून काही बोलताना किंवा काही अशी चूक झाली असेल तर मला माफ करा. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर भारतीताई ठाकूर आहेत किंवा प्रकाश आमटे आहेत यांच्या प्रकल्पाला काही मदत करता येणं शक्य असेल तर नक्की करा.
ह्या पुस्तकांवरून तर मी असं समजते ना की माझ्यासाठी काही नियम जसे आखून घेतले की खरंच गरज आहे का त्या वस्तूची तरच ती खरेदी करा आणि कोणाला जेवढी मदत करता येणं शक्य असेल तेवढी करा. कुठलेही निर्णय आणि एखादी कला आपल्याला येते त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या आणि खूप छान आयुष्य जगा, कारण इतकं छान आपल्याला आयुष्य दिलं आहे देवाने आणि आपल्याला सगळ्या सुखसोयी दिलेल्या आहेत ना, तर त्याचा अगदी पूर्णपूर वापर केला पाहिजे. आणि दुसरा एक मुद्दा त्यांनी त्याच्यात खूप छान दिला आहे की जेव्हा आम्ही मुलं मोठी झालो आणि बाबांनी आमच्यावर जबाबदाऱ्या टाकल्या आणि आम्ही आमचे निर्णय घ्यायला लागलो तेव्हा बाबांनी त्याला खूप सपोर्ट केला, कारण त्यांचा विश्वास होता की हे पूर्ण व्यवस्थित करतील, जसं आपल्या प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं. आणि जसं मी पण माझ्या मुलांना नेहमी सांगते की काय निर्णय तुमचे तुम्हाला घ्यायचे आहेत ना, चार वेळा विचार करून घ्या आणि त्याच्यावरती ते निर्णय जे तुम्ही घेतले ते पूर्णत्वात आणायची जबाबदारी तुमची आणि त्याच्याबरोबर स्टक राहा आणि छान आनंदात जगा. यासाठी मी हेही सांगेल की खरोखर योग्य वाटत असेल तर मुलांवर आपण जबाबदारी टाका, त्यांना त्या दृष्टीने प्रोत्साहन करा की आपल्या रोजच्या आयुष्यातल्या गोष्टींबद्दल म्हणते मी की त्यांच्यावर विश्वास टाका आणि त्यांना सपोर्ट करा. जशी प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं की आमची मुलं काहीतरी अशी छान महान काम करावं, यशस्वी हो व्हावी, त्यांचं नाव लौकिक वाढावं. तर असं खूप अशा गोष्टी अशा छान वाटल्या मला या पुस्तकातून शिकण्यासारख्या. आणि चला म्हटलं या दृष्टीने आपणही काहीतरी ह्याचं एखादं एखादा जरी गुण आपण आत्मसात केला तर नक्कीच कळत न कळत त्या प्रकल्पासाठी पण आपली ही फार मोठी भेट असेल असं माझं म्हणणं आहे. चला आज आता इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा.